साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अन्नसेवा मंडपाचे भूमिपूजन. एक घास आपुलकीचा लोकनायक संघटनेचा. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त लोकनायक सामाजिक संघटनेच्या वतीने 1 ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे चौक येथे अन्नसेवा देण्यात येणार असून एक घास आपुलकीचा या शीर्षकाखाली 105 ब्रास मंडपामध्ये अन्नसेवा दिली जाणार आहे. या अन्नसेवा मंडपाचे लातूर शहर उपविभागीय पोलीस अधीक्षक रणजित सावंत व भाजप नेते संतोष बेंबडे यांच्या हस्ते आज भूमिपूजन करण्यात आलं आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी लोकनायक सामाजिक संघटना विविध सामाजिक उपक्रम राबवते. याचाच भाग म्हणून यावर्षी डीजे, डॉल्बी, स्वागतपीठ, विद्युत रोषणाई यासारख्या लाखो रुपयाचा खर्च वाया जाणारा खर्च टाळून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी जिल्ह्यातून जिल्ह्याच्या बाहेरून येणाऱ्या अनुयायांना अन्नसेवा व पाणीसेवा दिली जाणार आहे. अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती असल्यामुळे 105 ब्रासचा वॉटरप्रूफ मंडप या ठिकाणी उभारण्यात येत आहे, अशी माहिती संघटनेचे सल्लागार ॲडव्होकेट बालाजी कुटवाडे यांनी यावेळी दिली आहे.
लोकनायक संघटना लातूरच्या वतीनं डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त एक घास अन्नसेवेचा यानिमित्त लोकनायक संघटनेच्या वतीनं 105 ब्रासचा मंडप मारून दरवर्षीप्रमाणे डॉल्बी लाईटचा खर्च न करता लोकांना येणाऱ्या गरजूंना जेवणाची सोय व्हावं या निमित्तानं लोकनायक संघटनेचे सर्व पदाधिकारी मिळून व नागरिकाच्या सहकार्यातून हा अन्नसेवेचा कार्यक्रम 1 तारखेला आयोजित केलेला आहे. तरी सर्व नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा अशी विनंती करण्यात येते.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त सुरुवातीपासूनच लोकनायक संघटना ही आगळंवेगळा उपक्रम राबवतच आलेली आहे आणि त्याचा एक नवीन पायंडा म्हणजे डॉल्बी, डीजेचा खर्च, स्टेज, लाईट हे वायफट खर्च करण्यापेक्षा गरजू लोकांच्या मुखामध्ये अन्न जावं आणि एक घास आपुलकीचा अगोदरपासूनच लोकनायक संघटनेने वेगळे उपक्रम राबवत आलेलेच आहेत आणि हा पण उपक्रम यावेळेस वेगळाच आहे. बऱ्याच समाजबांधवांना एवढं सांगण्याची इच्छा आहे की समाजामधील जेवढे पण समाजबांधव आहेत त्यांनी त्या दिवशी जयंती दिवशी येऊन या उपक्रमाचा लाभ घ्यावा आणि जे पण काही अण्णाभाऊ साठेंचे विचार आहेत ते प्रत्येकाने आचरणात आणावं एवढीच इच्छा.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.